श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला सांगणार आहे श्री स्वामी चरित्र सारामृताचं जे ग्रंथ पठण आपल्याला करायचं आहे, पारायण जे आपल्याला करायचे आहे, ते पारायणाचे उद्यापन कसे करायचे आहे, त्याचबरोबर ह्याच्यातले नियम आपल्याला काय काय पाळायचे आहे. तर उद्यापनाचा व्हिडिओ सुद्धा मी लवकरच घेऊन येईल. आजच्या ह्याच्यामध्ये आधी नियम बघूया आणि उद्यापन थोडक्यात नक्कीच सांगायचा प्रयत्न करेल. नियम काय आहे बघा, सकाळी उठल्यावर सुचिरभूत होऊन तुम्हाला हे वाचन करायचं आहे. बरं, फक्त सकाळीच करायचं का, तर असं नाही, संध्याकाळी सुद्धा तुम्ही करू शकता. पण संध्याकाळी सुद्धा करताना तुम्हाला हातपाय स्वच्छ धुवून सुचिरभूत होऊन तुम्हाला स्वच्छ वस्त्र घालून तुम्हाला याचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर मांसाहार, मदिरापान, धूम्रपान, बाहेरच्या सगळ्या गोष्टींचं तुम्हाला त्याग करायचा आहे. परान्न वर्ज्य करायचं आहे, शक्यतो परान्न वर्ज्य करायचं आहे, कारण बाहेर कोणत्या पद्धतीने कोणी काय बनवतं हे आपल्याला कळत नाही. त्यामुळे शक्यतो 99% तुम्हाला परान्न वर्ज्य करायचं आहे. त्याचबरोबर ब्रह्मचर्य पालन वगैरेची काही गरज नाही आहे. हे तुम्ही तुमच्या स्वतःच्या आयुष्यामध्ये बदल करण्यासाठी तुम्ही करताय, त्यामुळे ह्यासाठी असं काही नाही.